भाऊ बहिणीचे प्रेम आणि स्नेहबंधनांनी राख्यांची बाजारपेठ सजली आहे. भावाचे वाईट नजरेपासून संरक्षण व्हावे यासाठी विशेष आयव्ही राखीसह बाजारात प्रथमच राजमुद्रा आणि श्रीराम राखी विक्रीस आली आहे. सोमवारी रक्षाबंधन साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने आकर्षक, नाविन्यपूर्ण, विविध रंगी राख्यांनी बाजारपेठ उजळून निघाली आहे. जागोजागी राख्यांच्या दुकाने थाटली आहेत. अवघ्या काही दिवसांनंतर रक्षाबंधन आल्याने राखीचे दुकाने महिलांच्या गर्दीने फुलून निघाली आहेत. ठिकठिकाणी हंगामी व्यावसायिकाकडून राखीचे दुकाने थाटले आहेत. आपल्या लाडक्या भाऊरायास कुणाची नजर लागू नये यासाठी एव्हीएलआय राखीची चांगलीच मागणी होताना दिसत आहे. त्याचबरोबर श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची राजमुद्रा राखी यंदा प्रथमच बाजारात दाखल झाली आहे. राजमुद्रा राखी पूर्णतः सोन्याची मुद्रा दिसत आहे. तर अयोध्येतील राम मंदिर बरेच चर्चेत असल्याने अयोध्या मंदिर प्रतिकृतीसह श्रीराम लिहिलेली राखी महिलांचे आकर्षण ठरत आहे. या तीनही राखींना इतर राख्यांपेक्षा अधिक मागणी असल्याची माहिती विक्रेत्यांकडून देण्यात आली. त्या पाठोपाठ रुद्राक्ष आणि मोती राखीसह पॅन्डेल राखीस विशेष मागणी आहे. त्याचप्रमाणे उडण राखी, कार्टून, चिमुकल्यांसाठी लाइटिंग राखी, चांदीची वर्क असलेली राखी, भैया भाभी चंदन राखी, ओम राकेश पॅन्डेल राखी, ब्रेसलेट राखीसह पारंपरिक गोंडा राखी, देव राखी असे सुमारे 500 ते 600 प्रकारच्या विविध रंगीबिरंगी राखी बाजारात विक्रीस आले आहे. 20% दरवाढ झाली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।